उलगुलान मोर्चातून मांडल्यात विविध समस्या. पारंपरिक वेश वेशभूषा आणि ढोल ताशाच्या निनादात शहरातील प्रमुख मार्गावरून आदिवासी समाजाने काढलेल्या मोर्चाचे शहरवासियांचे या ठिकाणी लक्ष वेधले आहे. मूळ आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये हा उलगुलान मोर्चा काढण्यात आला आहे. आदिवासी युवक कल्याण संघाच्या वतीने व माजी आमदार संतोष टारफे यांच्या या मोर्चाचे आयोजन यांनी केलेले आहे. गुरुवारी सकाळपासूनच जिल्ह्यासह परजिल्ह्यातील आदिवासी समाजबांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. शहरातल्या प्रमुख मार्गाने हा मोर्चा काढण्यात आला. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे पुष्पहाराने पूजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांचे अभिवादन करत शहराच्या प्रमुख मार्गाने हा मोर्चा पारंपरिक वेशभूषेमध्ये ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत या ठिकाणी आपल्या विविध समस्या मांडत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकलाय. यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव मोघे, आदिवासी युवक कल्याण संघाचे राज्याध्यक्ष माजी आमदार डॉक्टर संतोष तार टारफे, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सतीश पाचपुते, संजय काळे, शामराव काळे, बबन डुकरे, मारुती बेले, काळूराम कुर्डे, माधव घोग घोगरे, शंकर शेळके, कृष्णा पिंपरे आदींची या ठिकाणी उपस्थिती होती. पाहूयात या संदर्भात आमदार संतोष टारफे काय म्हणतात.
ते होते, त्याच्यावर कारवाई केली होती आणि ती कारवाईच्या संबंधाने आपण तिथे एस I T स्थापन केली होती. मी आमदार असताना आम्ही ती प्रकरण लावून धरलं. आपण एस I T लागू केली. आम्ही सांगितलं, या बोगसाचा एकदा तडा लावा तुम्ही. हे बोगस तुमच्या यादीमध्ये कसे घुसले त्याचा तुम्ही तडा लावा. त्यांनी सांगितलं, यांनी काय केली, एक चेन तयार केली. याचं सर्टिफिकेट त्यांना वापरायचं, त्याचं सर्टिफिकेट त्यांना, त्याचं सर्टिफिकेट त्याचं, आणि पहिल्याचं जर आपण पाहिलं तर त्याचं सर्टिफिकेटच नाही. बोगसच सगळे काम करत. ते असा हे मुळापर्यंत जाऊन की आम्ही एस I T लागली होती. याचा रिपोर्ट कार्ड झाला, पूर्ण सरकारकडे गेला, परंतु सरकार कोणाचं होतं? बीजेपीचं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. या बोगस लोकांनी त्याच्यावर दबाव निर्माण केला. आपली ही एस I T जी ही आपली जी त्याच्यावर कारवाई होणार होती, तपास होणार होता, ती या सरकारने रद्द केलं. खरं म्हणलं तर इथे आपल्यावर मोठा अन्याय झालेला, परंतु आपल्या लोकांना हे कळालंच नाही. ही एस I T जर लागू झाली असते तर आज आपण पन्नास हजार नोकरीसाठी नाही, आपण दोन हजार नोकरी, आपण दोन लाख नोकऱ्यासाठी आपण इथे लढलो असतो. दोन लाख नोकऱ्या आपल्या भरल्या असत्या.
दोन लाख जर नोकऱ्या आमच्या भरल्या असल्या तर इथला एकही माणूस आमचा बेकार राहिला असता. अहो, सरकार म्हणाले लाडकी बहीण लाडके भाऊ, आमचे हे आदिवासी बांधव कोण आहे तुमचे? हे कोण येतं? एवढ्या नोकऱ्या तुम्ही जर आम्हाला देत नसाल, आमच्या हक्काच्या नोकऱ्या देत नसाल, आमच्या हक्काचा जर तुम्ही हे पैसा पळत असाल, सात हजार कोटी रुपये या राज्य शासनानं या लाडक्या बहिणीसाठी दिले. लाडक्या बहिणीला आमचा विरोध नाही, लाडकी बहिणीला बिलकुल द्या, परंतु तुम्ही आमच्या आदिवासीच्या ताटातलं का द्याल? आमच्यावर पहिलाच अन्याय झाला आणि तुम्ही जर आमच्यावर अन्याय करत असाल तर हा अन्याय आम्ही आदिवासी सहन करणार नाही. आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येनं इथला हा आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं आला. खरं म्हणलं तर एवढा मोठा आज आज जिल्हाधिकाऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला सरकारला सांगायचं की आमच्यावर जे अन्याय होत आहे, एकीकडे पाहत असेल की मणिपूर सारख्या घटना आपण पाहिल्या असेल, आपल्या महिलाला विधवा करून, आपल्या महिलाला लग्न करून धिंड काढण्याचं हे सरकार काम करतंय, आपल्या माणसावर लग्न करण्याचं पाप हे सरकार करतंय, आपल्या सर आपल्या आदिवासीवर अन्याय करण्याचं हे काम करत असेल तर आपला हा आदिवासी समाज आता सहन करणार नाही. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं हा आदिवासी समाज इथं आलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, पाऊस ये पाऊस येण्याची शक्यता वाटते म्हणून मी आटोपता घेतो, परंतु हा एवढा मोठा संख्या मध्ये आपण आलेला आहे, ही तुमची जनशक्ती वाया जाणार नाही. आज आदिवासी समाजाचा हा एवढा मोठा मोर्चा आपण आपण या सरकारला दाखवून देऊ की आमच्या मागण्या जर केल्या नाही तर येणाऱ्या काळात आम्ही हिंगोली जिल्ह्यातले सर्व रस्ते बंद करू.